हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Outsourcing. आउटसोर्सिंगचा मराठीत अर्थ बाहेर पुरवठादाराकडून कराराने वस्तू किंवा सेवा मिळवणे, करारातून काम करून घेणे, करारातून काम मिळवणे होत आहे. आउटसोर्सिंगला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The management guaranteed that outsourcing wouldn't mean job losses. दुसरा वाक्य आहे, Outsourcing has become a standard operating procedure in many organizations. तिसरा वाक्य आहे, We are a global management consulting and outsourcing company. चौथा वाक्य आहे, More and more companies are outsourcing their sales work.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.